नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे नऊधारी भेंडी यापासून रेसिपी. नऊधारी म्हणजे भेंडीला शिरा असतात वरून, त्या 9 असतात. ही भेंडी फक्त पावसाळ्यात मिळते. रानभाजीसारखीच ह्या भाजीला पण मस्त चव असते, वेगळ्या प्रकारची. आणि ती कापायची कशी, चिकट न होण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला मस्त भेंडी रेसिपी करून पाहायची आहे. आता भेंडी धुवून घेतलेली आहे आणि पुसूनही घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ओल्या भेंडीचं केलं तर चिकट होते, म्हणून आपल्याला धुवून छान पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची. आणि ही पहा कापण्याची पद्धत. अशी भेंडी धरायची आणि क्रॉस क्रॉस कापायचे. दिसायला इतकी सुंदर दिसते. भेंडी ताटात ठेवली तर मस्त दिसतं आणि बघताच क्षणी आपल्याला खाऊशी वाटणारी भेंडी अशी तयार होते. भेंडी झटपट कापून होते, अजिबात वेळ लागत नाही. नऊधारी भेंडी ही गावरान पद्धतीची भेंडी असते, पण तिला चव इतकी भारी असते का तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, तोंडी लावायला खा, कशाही बरोबर खाऊ शकता. ह्या भेंडीमध्ये लाल भेंडी पण असते, पोपटी असते, हिरवी असते. आता छान धुवून स्वच्छ पुसून कापूनही घेतलेले आहे. किती सुंदर दिसत आहे पहा, अशी क्रॉस कटिंग केल्याने. आता त्याच्यासाठी आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, आलं आणि हिरवी मिरची. ह्या सगळ्याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. आणि कांदा आपल्याला असा मोठा मोठा कापायचा आहे, जास्त बारीक कापायचीही गरज नाही, कारण कांदा त्याच्यामध्ये छान घोळला जातो मोठा असला तरी पण, आणि चव भारी येते कांद्याची पण. अजिबात चिकट न होण्यासाठी आपल्याला एक असा पदार्थ घालायचा आहे, त्याची चवही भारी असते आणि भेंडीसुद्धा चिकट होत नाही. आता भांडं ठेवून घ्यायचं आहे गॅसवरती आणि जिरी घालून घ्यायची आपल्याला. जिरी आणि मोहरी तडतडल्यानंतर थोडीशी बडीशेपही घालून घ्यायची. पहा मैत्रिणी, बडीशेपचा स्वाद अगदी भारी येतो त्याच्यामध्ये. आता आपण कापून घेतलेला कांदा तो सुद्धा घालायचा आहे. तुम्हाला वाटेल कोणता एक पदार्थ घालायचा आहे म्हणजे चिकट होणार नाही भेंडी, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच कळेल.
मैत्रिणींनो, नऊधारी भेंडी तोंडाला तर चव देतेच, पण जिभेवरती सुद्धा चव रेंगाळते अशी भेंडीची भाजी होते. आता आपण ठेचा करून घेतलेला आहे मिरची, आलं, लसूण मोठं मोठंच ठेचून घेतलेलं आहे, बारीक वाटलेलं नाही. आता आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि ही पावडर आहे धणे, जिरे, बडीशेप आणि थोडीशी आपली मेथीचे दाणे हे छान भाजून घेऊन त्याची पावडर केलेली आहे, ती सुद्धा घालून घेतलेली आहे. आता परतून घेतलेली आहे आणि भेंडी घालून घ्यायची आहे. पहा मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल भेंडी कशी अजिबात चिकट न झालेली आणि सुटसुटीत अशी भेंडी होते आणि ह्या मसाल्यामध्ये त्याची चवही भारी लागते. सगळा मसाला आपल्या भेंडीला लावून घ्यायचा आहे. जास्त तेलही सुद्धा वापरायचं नाही, तरीसुद्धा भेंडी आपली चिकट तर होत नाही, पण चव अगदी अप्रतिम अफलातून लागते. अशी भेंडी करून पहा, नक्कीच आवडेल. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता थोडीसं 2 मिनटंसुद्धा आपल्याला वाफ द्यायची नाही, कारण वाफ दिल्यानंतर भेंडी पटकन शिजली जाते, म्हणून 2 मिनटाच्या आतच आपल्याला झाकण काढायचं आहे, म्हणजे आपली भेंडी चिकटसुद्धा होत नाही. ही एक टिप्स आहे मैत्रिणींनो. आणि भेंडीसुद्धा हिरवीगार अशी राहते. पहा, थोडंसंच वेळ झाकण ठेवायचं आहे, जास्त वेळ झाकण ठेवून शिजवायची नाही. आता हा एक पदार्थ म्हणजे हे आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर असं वरून घालायची आहे आणि आपल्या भेंडीला अलगदपणे लावून ठेवायची आहे 2 मिनटं. जास्त हलवा हलव करायची नाही. हे पहा, लावून ठेवल्यानंतर आपल्या भेंडीची चव तर येतेच, पण चिकटही होत नाही. वरून आता मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे ओला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपली भेंडी हलवून घ्यायचे सगळ्या बाजूनी, म्हणजे आपली आमचूर पावडर लागलेली आहे त्याच्यामुळे चिकटपणा निघून जातो आणि छान आपल्याला मोकळी सटसटीत अशी भेंडी तयार होते.
आपल्याला आता 2 मिनटंच वाफ काढून घ्यायची आहे, छान अशी ठेवायचं आहे गॅसवरती, जास्त वेळ ठेवायची नाही. भेंडी शिजलेली आहे, पहा कलरसुद्धा गेलेला नाही त्याचा असा, आणि भेंडीसुद्धा चिकट न होता आपली तयार झालेली आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडली तर करून पहा आणि मला एक कमेंट जरूर कळवा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा भेंडी आवडली का ह्या पद्धतीत केलेली. आणि जरूर तुमचं चॅनल आहे घरचं, ह्याप्रमाणे मला काही कमेंट तुम्ही सांगू पण शकता का यात काय बदल करायचा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.